नमस्कार मंडळी, आज आपण विदर्भ स्पेशल ओल्या तुरीच्या दाण्याची कचोरी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. आता हिवाळा सुरू झाला की ओल्या तुरीच्या शेंगा भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध होतात, त्याच्या भरपूर रेसिपीज सुद्धा बनतात. त्यातलीच ही एक कचोरीची रेसिपी आज आपण बघणार आहोत. कचोरी तेलामध्ये फुटू नये आणि ती छान खुसखुशीत व्हावी यासाठी भरपूर साऱ्या टिप्स व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी पारीसाठी पीठ भिजवून घ्यायचं. त्यासाठी दोन कप मैदा घेतलेला आहे. मैदा पहिलेच चाळून घेतला होता. त्यानंतर यामध्ये मीठ टाकायचं आहे. अर्धा ते पाऊण चमचा मीठ टाकून घेतलं आणि आता तेलाचं मोहन टाकायचं आहे. दोन कप मैद्यासाठी पाव कप तेल टाकायचं. तेल इथं मी थंडच वापरते आहे, तेलाला गरम वगैरे केलं नाहीये. थंड तेल मैद्यामध्ये टाकलं की कचोरी जास्त खुसखुशीत होते, त्यामुळे तेल गरम वगैरे करायचं नाही. आणि आता हे तेलाचं जे मोहन आहे हे मैद्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मैद्याच्या प्रत्येक कणाला तेल व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. त्यापेक्षा जास्त तेलाचं मोहन वापरायचं नाही. तेल जर पिठाला खूप जास्त झालं तर कचोरी तेलकट सुद्धा होते आणि ती तेलामध्ये टाकल्याबरोबर फुटू सुद्धा शकते, त्यामुळे ही काळजी इथे घ्यायची. बघा, तेल मैद्यामध्ये छान मिक्स झालेलं आहे. याची अशा पद्धतीने मूठ वळते आहे, म्हणजे मैद्याला तेल व्यवस्थित झालेलं आहे असं समजायचं. आता थोडं थोडं पाणी टाकून याचं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आता कचोरीसाठी पीठ भिजवताना ते खूप जास्त घट्ट भिजवायचं नाही किंवा खूप सैलसरही भिजवायचं नाही, मीडियम पीठ असायला हवं. तर बघा, थोडं थोडं पाणी टाकायचं आणि हे जे पीठ आहे हे भिजवायचं आहे. बघा, अशा पद्धतीचं हे जे पीठ आहे हे असायला हवं. इथं मी एक कप पाणी घेतलं होतं, त्यातलं दोन ते तीन टेबलस्पून पाणी उरलेलं आहे. बाकीचं संपूर्ण पाणी मला इथं लागलेलं आहे. तुम्हाला थोडंसं कमी किंवा जास्त पाणी लागू शकतं. आता यावरती झाकण ठेवून हे पीठ मुरण्यासाठी पंधरा ते वीस मिनिटं बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण सारणाची तयारी करून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये दोन ते तीन टेबलस्पून बेसन सुरुवातीला भाजून घ्यायचं आहे. सारणामध्ये आपल्याला थोडासा बेसनाचा वापर करायचा आहे, म्हणजे सारण छान खमंग होतं. हलकासा याचा रंग बदलतपर्यंत हे बेसन भाजून घ्यायचं आहे. बघा, बेसनाचा हलकासा रंग बदलला, बेसन छान भाजून झालेला आहे. आता लगेचच हे काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपल्याला तुरीचे दाणे जे आहे ते भाजून घ्यायचे आहे. तुरीच्या शेंगांचे मी दाणे काढून घेतले होते. दीड कपाच्या जवळजवळ हे दाणे असेल. आता हे दाणे सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. अगदी थोडंसं यामध्ये तेल टाकून घ्यायचं. अगदी एक ते दोन चमचा तेल टाकलेलं आहे, खूप जास्त तेल टाकायचं नाही. आणि हलकेसे डाग पडतपर्यंत मीडियम गॅसवरती हे दाणे भाजून घ्यायचे आहे. थोडेसे दाणे सुरुवातीला भाजून घेतले की सारण बनवायला अजिबात जास्त वेळ लागत नाही.
बघा, याला हलकेसे डाग पडायला लागलेले आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा. दाणे जे आहे ते अगदी व्यवस्थित आपले भाजले गेलेले आहे. दाणे थंड करून घ्यायचे. आता ना एक ठेचा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी मिक्सरच्या पॉटमध्ये सात आठ लसूण पाकळ्या, एक इंच आलं आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या, सोबतच थोडीशी कोथिंबीर घेतली. हे छान बारीक वाटून घ्यायचं आहे. ठेचा इथं आपला तयार झालेला आहे. आता दाणे थंड झाले होते, त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये दाणे सुद्धा वाटून घ्यायचे आहे. तर हलकेसे जाडसर ठेवलेले आहे, खूप जास्त बारीक करायचे नाही किंवा अख्खे दाणे सुद्धा यामध्ये राहिले नाही पाहिजे, एवढं हे बारीक वाटून घ्यायचं. मिक्सरचं पॉट छोटं होतं त्यामुळे दोन वेळा इथं दाणे मी वाटून घेतलेले आहे. आता लगेचच आपण सारण बनवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये दोन ते तीन टेबलस्पून तेल गरम करून घ्यायचं. सारणासाठी तेल खूप जास्त लागत नाही. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. त्यानंतर एक चमचा कुटलेले धने टाकलेले आहे आणि एक चमचा बारीक कुटून घेतलेली सोप टाकली. त्यानंतर पाव चमचा हिंग टाकून घ्यायचा. सोबतच जो आपण ठेचा केला होता तो टाकायचा आहे. आता हे छान परतून घ्यायचं, कारण यामध्ये सगळं साहित्य आपण कच्चं वापरलेलं आहे. तर अर्धा ते एक मिनिट याला छान परतून घ्यायचं. बघा, ठेचा जो आहे तो छान परतून झालेला आहे. आता यामध्ये कोरडे मसाले टाकून घ्यायचे. तर एक चमचा तिखट मी घेतलेला आहे. मी मिरची आणि तिखट दोन्हीचा वापर केला, तुम्ही दोनपैकी एक सुद्धा वापरू शकता. अर्धा चमचा हळद टाकून घेतली. धने आपण कुटून वापरले होते त्यामुळे अगदी पाव चमचा धने पावडर टाकलेली आहे. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं. एक चमच्याच्या जवळजवळ मी मीठ टाकून घेतलं. अर्धा चमचा आमचूर पावडर टाकलेली आहे, याने सारणाला चव छान येते. आणि अगदी थोडीशी पाव चमचा साखर टाकून घेतली. पाव चमचाच यामध्ये घरचा काळा मसाला टाकला, या जागी तुम्ही गरम मसाला सुद्धा वापरू शकता. थोडंसं आमचूर पावडर आणि साखर टाकली की सारणाला चव छान येते. आता जे दाणे आपण वाटून घेतले होते ते लगेचच यामध्ये टाकायचे आहे, मसाले परतून झाले की. आणि आता मसाल्यामध्ये हे जे दाणे आहे हे अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. बघा, दाणे जे आहे ते छान परतून झालेले आहे. आता एकदा हे दाणे व्यवस्थित परतून झाले की यामध्ये जे बेसन आपण बाजूला ठेवलं होतं ना भाजून, ते टाकून घ्यायचं. आणि पुन्हा एकदा हे बेसन सुद्धा या सारणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता दाणे आपण इथं सुरुवातीला भाजून घेतले होते त्यामुळे इथं सारण करायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. आणि हे जे सारण आहे हे कढईला सुद्धा चिपकत नाही, अगदी झटपट आपलं सारण तयार होतं. त्यामुळे सुरुवातीला दाणे थोडेसे भाजून घ्यायचे. बघा, सारण आपलं तयार झालेलं आहे. आता गॅस अगदी कमी करायचा आणि कमी गॅसवरती यावरती झाकण ठेवून पाच मिनिटं याला एक वाफ काढून घ्यायची आहे. गॅस अगदी कमीच ठेवायचा, नाहीतर तळाला हे सारण लागेल. बघा, पाच मिनिटं झालेली आहे, याला दणकून एक वाफ आलेली आहे. सारण आपलं तयार झालेलं आहे. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सारण तयार झालं की याला थंड करून घ्यायचं. बघा, सारण इथं छान थंड झालेलं आहे. आता याचे छोटे छोटे गोळे आपल्याला तयार करून घ्यायचे.
असे गोळे तयार करून घेतले की हे कचोरीमध्ये भरायला खूप सोपं होतं. बघा छोट्या आकाराचेच गोळे मी इथे बनवते आहे. बघा याच पद्धतीने उरलेलं जे सारण आहे त्याचे सुद्धा गोळे तयार करून घेऊया. बघा संपूर्ण सारणाचे गोळे मी इथे तयार करून घेतलेले आहे. एवढ्या सारणामध्ये जवळजवळ पंधरा मीडियम आकाराचे गोळे तयार झालेले आहे, म्हणजे आपल्या पंधरा कचोऱ्या तयार होतील. आता जे पीठ मुरण्यासाठी ठेवलेलं होतं ते व्यवस्थित मुरल्या गेलेलं आहे. पुन्हा एकदा मळून घ्यायचं. त्यानंतर यातला एक गोळा घ्यायचा आहे. तर जेवढा आपण सारणाचा गोळा तयार केला होता ना त्यापेक्षा हा गोळा थोडा मोठा घ्यायचा. बघा इथं मी तुम्हाला दाखवते सुद्धा आहे, तुम्हाला बघून समजत असेल. सारणाचा गोळा छोटा आहे आणि पिठाचा गोळा मोठा आहे, म्हणजे कचोरी अगदी छान तयार होते. आता हाताच्या साहाय्याने याची पारी तयार करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. पारी तयार झाली की सारणाचा जो गोळा आहे तो मध्यभागी ठेवून घ्यायचा आणि ज्या पद्धतीने आपण पुरणपोळी बनवतो ना, पुरणपोळी बंद करतो त्याच पद्धतीने हे बंद करून घ्यायचं आहे. तर सगळ्या बाजूनी हे एकत्र आणून अशा पद्धतीने बंद करून घ्यायचं आणि हे बंद केल्यानंतर हाताच्या साह्याने याला थोडासा अशा पद्धतीने दाब देऊन घ्यायचा आहे. म्हणजे इथं हे संपूर्ण जे एकत्र आणलेला भाग आहे तो लॉक झालेला आहे. अशा पद्धतीने जर कचोरी बनवली तर ती अजिबात तेलामध्ये फुटणार नाही. आता ही कचोरी मी इथं लाटून घेते आहे. तुम्ही हवं तर हाताच्या साह्यानेच याला थोडीशी मोठी करून घेऊ शकता. खूप जास्त पातळ लाटायची नाही. बघा मीडियम ही कचोरी इथं मी लाटून घेतलेली आहे. एक कचोरी आपली तयार झालेली आहे. आता एक दुसरी पद्धत कचोरी बनवण्याची तुम्हाला दाखवते आहे. सुरुवातीला एक पारी लाटून घ्यायची, छोटीशीच पारी इथं लाटून घेतली. यावरती जे सारण आपण बनवलं होतं त्याचा एक गोळा ठेवून घेतला. व्यवस्थित याला बंद करून घ्यायचं आहे. बंद केलं की हाताचा जो तळवा आहे त्याला हे जे आपण बंद करून घेतलं होतं हे थोडंसं अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचं, म्हणजे कचोरी तेलामध्ये अजिबात फुटणार नाही. तर ही थोडीशी वेगळी पद्धत आहे, पण तुम्ही या पद्धतीने जर कचोऱ्या केल्या तर तुमची एकही कचोरी तेलामध्ये अजिबात फुटणार नाही. आणि आता हाताच्या साह्यानेच ही कचोरी अशा पद्धतीने आपल्याला मोठी करून घ्यायची आहे. बघा हाताचा जो तळवा आहे त्याने साईडला अशा पद्धतीने दाब घेऊन दाब देऊन द्यायचा आहे आणि कचोरी मोठी करून घ्यायची. बघा दुसरी सुद्धा कचोरी आपली तयार झालेली आहे. दोनपैकी कुठलीही पद्धत तुम्ही कचोरी बनवण्यासाठी वापरू शकता. सुरुवातीला तीन ते चार कचोऱ्या मी करून घेतलेल्या आहे. आता लगेचच आपण कचोरी तळून घेऊया. कचोरी तळण्यासाठी तेल दाखवते आहे, इतपत आपलं गरम असायला हवं. यामध्ये पिठाचा एक गोळा टाकलेला आहे, तो हलकासा त्याला बुळबुळे आले आणि तो वर आलेला आहे. बस एवढंच तेल गरम असायला हवं. खूप जास्त कडकडीत तेलामध्ये जर तुम्ही कचोऱ्या तळल्या तर त्या वरून लाल होतील आणि आतून कच्च्याच राहतील. तेलामध्ये तीन कचोऱ्या सुरुवातीला मी टाकून घेतलेल्या आहे. कचोरी तेलामध्ये टाकल्या टाकल्या लगेच त्याला चमचा वगैरे लावायचा नाही, कचोरी फुटू शकते. त्या आपोआप सुरुवातीला वर आल्या की नंतर त्याला पलटी करून घ्यायच्या. बघा अशा पद्धतीने कचोरी छान फुललेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. या पद्धतीने जर तुम्ही कचोरी बनवली तर तुमची कचोरी तेलामध्ये अजिबात फुटणार नाही. आता याला व्यवस्थित अल्टीपल्टी करून छान लालसर रंगावरती कचोऱ्या तळून घ्यायच्या आहे. कचोरी तुम्ही इथे बघू शकता काय टम्म फुगलेले आहे. खायला सुद्धा या कचोऱ्या खूप छान लागतात. कचोरी तळत असताना सुरुवातीपासून शेवटपर्यंत गॅस कुठेही मोठा करायचा नाही. लो टू मीडियम गॅसवरतीच आपल्याला या कचोऱ्या तळून घ्यायच्या आहे. बघा कचोरीला छान लालसर रंग आलेला आहे. कचोरी आपल्या तयार झालेला आहे. लगेचच त्याला तेलातून बाहेर काढून घेऊया. आता याच पद्धतीने ज्या उरलेल्या कचोऱ्या आहेत त्यासुद्धा तळून घ्यायच्या आहे. कचोरीची एक बॅच तळण्यासाठी पाच ते सात मिनिटांचा वेळ लागू शकतो. बघा यासुद्धा कचोऱ्या आपल्या छान तळून झालेल्या आहे. लगेचच आपण काढून घेऊया. कचोरीसोबत खाण्यासाठी इथं मी हिरव्या मिरच्यासुद्धा तळून घेतल्या. तर व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सगळ्या टिप्स वापरून तुम्ही जर ही कचोरी बनवली तर प्रत्येक कचोरी टम्म तर फुगेलच, पण तेलामध्ये एकही कचोरी अजिबात फुटणार नाही. बघा यातली एक कचोरी इथं मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. बघूनच तुम्हाला समजत असेल काय खुसखुशीत कचोऱ्या तयार झालेल्या आहे. हिरवी चटणी आणि चिंच गुळाच्या चटणीबरोबर ही कचोरी खायला खूप छान लागते. ही रेसिपी विदर्भ स्पेशल आहे. विदर्भामध्ये मला तरी वाटते प्रत्येक घरी ही तुरीच्या दाण्याची कचोरी बनवली जात असेल. तुम्ही जर हा व्हिडिओ विदर्भातून बघत असाल तर तुमच्याकडे सुद्धा याच पद्धतीने ही कचोरी बनवली जाते का, मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.